नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. महायुती सरकारचा शपथविधी होताच मंत्रिमंडळाची बैठक, तर मोठी घोषणा होण्याची शक्यता. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. महायुती सरकारचा शपथविधीचा कार्यक्रम होताच पहिलीच मंत्रिमंडळाची बैठक होणार असून आता या मंत्रिमंडळ बैठकीत मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. शपथविधीनंतर पहिलीच मंत्रिमंडळाची बैठक होणार असल्याची माहिती वृत्तांकडून समोर येत आहे. मंत्रालयात होणारी ही पहिलीच मंत्रिमंडळ बैठक असणार असून महायुतीकडून मोठ्या निर्णयाची घोषणा होण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. मुंबईतील आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर महत्त्वाचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर महायुती सरकारचा शपथविधी होताच पहिली मंत्रिमंडळाची बैठक होणार असल्याची माहिती मिळत आहे. ही मंत्रिमंडळाची पहिली बैठक मंत्रालयात होणार असून आता महायुतीकडून मोठ्या निर्णयाची घोषणा होण्याची शक्यताही वर्तविण्यात येत आहे.